नमस्कार, आज आपण बनवणार आहे बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी आपण बटाटे शिजून घेतलेले आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, कांद्याची पेस्ट केली आहे, अद्रक लसूण, कढईमध्ये तेल टाकून जिरे, मिरे, लवंग, दालचिनी, तेजपत्त्याची आपण फोडणी दिली आहे, थोडेसे हिंग. हे आता आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं आपण घट्टपणा येण्यासाठी बेसन घालणार आहोत. बेसन घालून मस्त जे आहे मिश्रण जे आहे मसाला एकजीव करून बेसन मस्त तेलात आपण फ्राय करून घेऊया. आता आपण कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचं वाटण जे केलेलं आहे ती प्युरी जी आहे ती याच्यात ॲड करून मस्त छानपैकी आपण भाजून घेणार आहे हा मसाला छान कलर येईपर्यंत. भाजीने चांगलं तेल सोडल्यानंतर आपण आता मसाले ॲड करणार आहोत. हळद, लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, चवीनुसार मीठ. आता आपला मसाला जो आहे मस्त छान असा परतलेला आहे. आता आपण जो शिजून घेतलेला बटाटा आहे तो त्यामध्ये असा हाताने जो आहे नॉर्मल कुस्करून घालायचा आहे. त्यामध्ये जास्त मॅश नाही करायचा. आपण बटाटा घालूया. बटाटा घातलेला आहे. आता मस्तपैकी भाजी जी आहे आपण मसाला बटाट्यात एकजीव करून घेऊया. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यावर आपण जी भाजी आहे ती जराशी मिक्स करणार आहोत. त्याच्यामध्ये छान एक 10 ते 15 मिनटं उकळी आणून घेऊया, झाकण ठेवून मस्तपैकी. भाजी आपली जी आहे मस्त आपण पाणी जी टाकून छान असा खमंग वास आलेला आहे. त्यामध्ये वरतून आपण थोडीशी धने पावडर घालायची आहे, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला पावडर घालायची आणि मस्त हातावर रगडून कसुरी मेथी जी आहे ती याच्यात आपण घालणार आहोत. छान आता कसुरी मेथी घालून आपण परत एक उकळी आणूया. मस्त तयार आहे आपली बटाटा रस्सा भाजी. याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक उकळी आणून देऊया. तयार आहे आपली बटाटा रस्सा भाजी. आमच्या Indu's Gavran Tadka या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.